नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुणे जिल्ह्यासह राज्यातील घडामोडींना वेग आला. जिल्ह्यातील सर्वाधिक मतदारसंख्या असलेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात मोठी राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जाऊ लागली आहे. कारण या ठिकाणी भाजपाच्याच नेत्यांनी स्थानिक आमदारांच्या विरोधात दंड थोपटल्याने मोठी राजकीय उलथापालथ होणार असल्याचं सूत्रांनी माहिती दिली. त्यामुळे सध्या पिंपरी चिंचवड मतदारसंघाची चर्चा राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर कारण या ठिकाणी भाजपाच्याच नेत्यांनी स्थानिक आमदारांच्या विरोधात दंड थोपटला. चिंचवड विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपाच्या अश्विनी जगताप आमदार आहेत. त्यांनी विधानसभा निवडणूक लढण्याची पुन्हा इच्छा व्यक्त केली. त्याचबरोबर भाजपाचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांनीही मतदारसंघावर आपला दावा सांगितला. यातच भाजपाचे स्थानिक नेतेही त्यांच्यासोबत असल्याने अश्विनी जगताप मोठा निर्णय घेणार असल्याचं बोलले जात आहे. भाजपाच्या 20 माजी नगरसेवकांसह अश्विनी जगताप शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्याचमुळे या ठिकाणी राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला. विधानसभा निवडणुकीवर शंकर जगताप आणि अश्विनी जगताप यांच्यात मोठी रस्सीखेच सुरू आहे. त्यातच आता वाद अनेकदा समोर आल्याने दिसून येत आहे. यातच आता अश्विनी जगताप शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत त्या तुतारी या चिन्हावर लढणार असल्याची माहिती समोर आली. त्याला शरद पवार यांनीही होकार दिल्याचं समजतंय. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर मार्च 2022 मध्ये चिंचवडमध्ये पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत भाजपाचे अश्विनी जगताप यांना उमेदवारी देत जागा आपल्या ताब्यात ठेवली. मात्र त्याच दिवसापासून त्यांचे दीर शंकर जगताप आणि त्यांच्यात उमेदवारावरून राजकीय खल झाला होता. आता विधानसभा निवडणुकीत शंकर जगताप यांनी भाजपाकडून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यावरून अश्विनी जगताप यांनी मोठा पाऊल उचलल्याचं समजत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.